शहाण्णव कोळी मराठे हे कशाचा जरांगे शहाण्णव कोळी मराठा भिकारचोट शहाण्णव कोळी मराठे असं करू शकत नाही. तर माझे अनेक मित्र आहेत शहाण्णव कोळी मराठा.
गाडी जाळल्यानंतर पोलिसांनी जे आहे दोन दिवसामध्ये आरोपीला या ठिकाणी कदीम पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता कोर्टात देखील हजर केले. काय सांगा?
खरं तर पोलीस प्रशासनाने शर्तीनं पूर्ण C C T V footage check करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावाचा माणूस, खरं जर पाहायचं असेल तर माझ्याकडं फोटोसुद्धा आहे त्याचा, म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांचाही दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना सोबत टाकली होती नारायणगडांच्या महंतांनी, म्हणजे जरांगेच्या किती जवळच आहे. आणि हा हल्ला कोणी करून घेतला, म्हणजे कोणी घेत कोणी केला हे आता यातून स्पष्ट होतं. आता जरांगेनी पळवाट काढू नये आणि जरांगेच्या पिलावळी आजपर्यंत म्हणत होत्या की कुठतरी नवनाथ वाघमारेच्या मेहुण्यानी गाडी जाळली, मग आता हा मेहुणा आहे का माझा, तिरुके माझा मेहुणा आहे का जरांगेच्या जवळचा, तो मराठा आहे, मी माळी आहे, माझे माझं काय मी लव्ह मॅरेज नाही केलेलं किंवा इंटरकास्ट लग्न केलेलं नाही, मग आता त्या तिरुकीची बहीण मला दिलेली आहे का माझा मेवना म्हणायला? म्हणजे काय यांची सोशल मीडिया फेक आयडिया, काहीतरी काही बोलायचं, उलटे सुलटे आरोप करायचे आणि हल्ले करायचे, यांनीच हल्ले करायचे, लोकांच्या गाड्या जाळायच्या, लोकांचे घरं जाळायचे. बीड सुद्धा ह्या जरांगेनी जाळलं आणि बीडमध्ये सुद्धा असा निष्पन्न होईल, परंतु तिथले पोलीस प्रशासन कमी पडलं आणि या आता खरं तर आता या जरांगेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ह्या करता करविता जरांगे, तिरुके हा जरांगेचा राईट हँड आहे. तिरुके जरांगेच्या अनेक वेळा व्हिडिओ समोर आहे. मी तुम्हाला उद्या आणखी आणखी काही त्याचे व्हिडिओ जरांगेसोबतचे असतील तर ते शेअर कराल, दाखवील. आणि जरांगेनी हे सगळं सांगितलं जाणीवपूर्वक ओबीसीवर दबाव टाकण्यासाठी आणि ओबीसीचा आवाज आम्ही बोलतोय, आमचा आवाज बंद करण्यासाठी जरांगेने हा केलेला केविलवाना प्रयत्न आहे. आणि काल तर कुठेतरी वल्गना करू लागला, आम्ही असे धंदे करीत नाहीत, आम्ही लय शहाण्णव कोळी मराठे आहेत. हे कशाचा जरांगे शहाण्णव कोळी मराठा भिकारचोट शहाण्णव कोळी मराठे असं करू शकत नाही. तर माझे अनेक मित्र आहेत शहाण्णव कोळी मराठा, सं संजय लाखे पाटलांनी त्याचा निषेध केला. असे संजय लाखे पाटलांसारखे अनेक अभ्यासू व्यक्ती इथं जे जाती जाती तेढ निर्माण होण्यापासून रोखण्याचं काम करतात. हा भिकारचोट जरांगे, जरांगेनी फक्त दंगल घडवण्याचा जरांगेचा हेतू आहे. माझी गाडी जाळल्याने काही मला फरक पडत नाही, मला समाजाचं मी काम करण्यासाठी कधीही बंद करणार नाही, परंतु जरांगेचं आता हे दूध का दूध पाणी का पाणी निष्पन्न झालंय आणि जरांगेच्या पिलावळीला मला सांगणं हा माझा मेवना आहे का? तुम्ही म्हणले जरांगेची सोशल मीडियातून प्रत्येक सोशल मीडियातून व्यक्त केलं की नवनाथ वाघमारेच्या मेवण्याने गाडी चालली, आता तिरुके पकडलाय, तिरुके जरांगेच्या जवळचा आहे, सीसीटीव्हीतून सगळं निष्पन्न झालंय. मग आता तो मेवना आहे का, इंटरकास्ट मी केलंय का, त्या तिरुकेची बहीण मला दिली का, हे आता त्या सोशल मीडियाच्या मुलांनी व्यक्त व्हावं.
हे तो एक बिनमिशाचा वाघमारे, ज्याला मिशा नाही ना, आडनावाप्रमाणे तरी मिशा बिशा दाढी बिडी असायला पाहिजे. वाघाला मा मांजरीला मिशा असते, पण या वाघमाऱ्याला मिशा नाही. तो मराठ्याला निजामाची अवलाद म्हणतो.
छत्र म्हणजे आटके पार झेंडे या मराठ्यांनी गाडलेले, पार कुठं कुठं नेऊन जर छत्रपती शिवरायांना जर आयुष्य मिळालं असतं तर मराठ्यांचा इतिहास अजून राहिला असता, याला अजून माहीत नाही. हा पण प्राध्यापक म्हणतो, तर हाके पण स्वतःला प्राध्यापक म्हणतो. पण जाऊ द्या, सर्वसामान्य ओबीसी असेल, बंजारा असेल, वंजारी असेल, अठरा पगड जाती, धनगर, मुस्लिम सगळे आमच्या सोबत आहोत. त्यांनाही कळालं, कारण आम्हाला जे हैदराबाद गॅजेट मिळालं, बऱ्याच मराठा बांधवांना स शंका येते, बरेच जण फोन करतात की बा आपण मुंबईला गेलो, गुलाल उधळतो, आपण आनंद व्यक्त करतो, तर आपल्याला आरक्षण मिळालं का? तर त्यांना नक्की सांगणं आहे, आपल्याला हैदराबाद गॅजेट मिळालेलं आहे, सातारा गॅजेट मिळालेलं आहे, आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला म्हणून हे सगळे नेते हे थैथाट करते, दोन तीन जण जे करते, तर त्यांना सांगणं आहे की बंजारा समाजाची मागणी काय आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये आमची जात ही एस टीमध्ये आहे आणि आम्हाला एस टीमध्ये आरक्षण देण्यात यावं. वंजारी समाजाची पण इच्छा तीच आहे की आम्हाला एस टीमध्ये घेण्यात यावं. तसं धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलेलं आहे. धनगर समाजाचं तेच म्हणणं आहे की एस टी, आता हा हाके तर धनगर समाजाचा आहे, स्वतःच्या जातीचा कळवळा नाही, साऱ्या गावाचं गुत्त घेतल्यासारखं बोलतो, मी सोयरीकी का आणतो ते आणतो. त्याचं माझं बोलणं झालं काल परवा आणि त्यांनी मला हे सांगितलं की भाऊ कसं असतं, थोडंसं पब्लिसिटी स्टंट करायसाठी, प्रसिद्धी द्यायसाठी हे करावं लागतं, असं त्याचं त्या कुत्र्याचं म्हणणं आहे. तर ते मीडियावाले त्याला हवा देत नव्हते, कारण त्यांनी माळी समाज, जे आज तो ओबीसीचं म्हणतो, माळी समाजाचं वक्तव्य काय केलं होतं तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. तो म्हणतो हा ऑडिओ डब केलेला आहे. त्याचे जर तुम्ही, मी काल ते निरखून तो व्हिडिओ बघितला, त्याचे तुम्ही लिप सिंग जरी लिप जरी बघितले तर त्याच्या शब्द न शब्द तो खरा आहे, तो माळी समाजाचा बी घात करणारा आहे. आणि या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून छाती ठोकपणे आणि जाणीवपूर्वक सांगतो, मराठे वंजारी समाजाच्या पाठीशी आहे. कसे? तर वंजारी समाजाची मागणी आहे आम्हाला एस टीमध्ये घ्या घेण्यात यावं. मराठे सहा कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहे. धनगर समाजाला एस टीत घेण्यासाठी सहा कोटी मराठे तयार आहे. आणि बंजारा समाज, बंजारा समाजाची जी आरक्षणाची मागणी आहे त्याच्या पाठीशी आहे. मुस्लिम मग राहिले कोण? आम्ही त्यांच्या पाठीशी काऊन? कारण आता आम्ही मुंबईला धडकलो आणि दोन वर्षापासून पाहतो, दोन वर्षापासून नाही तर जेव्हा जेव्हा मराठ्यांचे जे मोर्चे निघाले त्यावेळेला हे अठरा पगड जातीचे बांधव आमच्या पाठीशी होते. म्हणून भावांनो, जे वैचारिक ओबीसी समाजाचे बांधव असतील, हे असतील, याला ओळखा. आणि धनगर समाजानं तर पहिले या याला खड्यासारखं उचलून बाजूला टाका. हा धनगर समाजाचंही नाव खराब करतो. याने जे सोयरिकीचं काल जे बोलला मराठ्यात आणि यांच्यात सोयरिकी करा, ज आता बागवान आणि खाटीक हे मुस्लिमामध्ये जे येते खाटीक आणि बागवान हे बी ओबीसीमध्ये येते. ह्यो याची पोरगी, याची बहीण किंवा याच्या नातेवाईकातली देणार आहे का त्या बागवानाला? हे हे बिंडोके हे ना या यात अकलीचा आणि याचा भाग नाही. अक्कल त्याची दबलेली, त्यानं ते डुप्लिकेट वीक घातलेला आहे आणि डोकून त्याची ते त्याचा अक्कल तिथं दबलेली आहे. मी तर म्हणतो त्यांना टोप काढून फिरलं तर थोडी अक्कल येईन त्याला. त्याला एक सांगणं आहे की जाते जाते तू किती जरी भांडणं लावले, मराठ्यांचं रक्त जरी गरम असलं पण लढा आमचा शांततेचा आहे आणि आमचे मराठे बिलकुल उद्रेक करणार नाही. भावांनो, काही काळजी करू नका. आणि या सरकारला आमची विनंती आहे, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, कारण तुम्ही पाकिस्तानची परिस्थिती बघितली, बांगलादेशची बघितली, तुम्ही नेपाळची आता सध्या परिस्थिती बघितली. ज्या वेळेला उद्रेक होतो, आज सहा कोटी मराठी मुंबईला गेले होते, नाही नाही ते होऊ शकत होतं, पण आम्हाला नेण्याची जेवढी जबाबदारी होती त्याच्यापेक्षा डबल लोकांना वापस आणण्याची जबाबदारी होती, आम्ही वापस आणलं. पण तशा तसे उद्रेक आपल्याकडं होऊ नये ही आमची पहिल्यापासूनची भावना आहे. कारण पब्लिक मराठा समाजाची जर तुम्ही तीव्रता बघितली तर ती मुंबईवाल्यांनी बघितलेली आहे. तिथं आल्यानंतर कसे कसे राहिले, कसे कसे जगले.